नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चिकन तंदूर. अगदी हॉटेलच्या ढाब्याच्या चवीचा आपल्याला चिकन तंदूर बनवायचा आहे. घरच्या मसाल्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने आज हे आपण चिकन तंदूर बनवलेलं आहे. फार छान चवीचं होतं, तुम्ही एकदा करून पहा. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं आपल्याला तंदूरचा पीस घ्यायचा आहे. पीस स्वच्छ धुवून घ्यायचा. त्याला आपण हळद, मीठ, त्याचबरोबर धणे जिरे पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा आपला काळा मसाला लावायचा, अर्धा चमचा गरम मसाला लावायचा आणि अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर, कलरची मिरची पावडर लावायची. त्याचबरोबर एक चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट लावायची आणि छान असं हे संपूर्ण मसाल्यामध्ये हे चिकन मॅरिनेट करायचं आहे आपल्याला. आता इथं मी दही लावणार नाही, दह्याच्या ऐवजी आपल्याला लिंबाच्या रसामध्ये हे चिकन मॅरिनेट करायचं आहे. फार छान चवीचं होतं आणि मी सांगितल्याप्रमाणे अगदी घरच्या मसाल्यामध्ये हे आपण चिकन मॅरिनेट करतोय. पाहू शकत असाल तुम्ही, तंदूर आपण असं बाहेर जाऊन हॉटेलमध्ये तर खातोच, त्यापेक्षा जर घरच्या घरी बनवलं तर स्वस्तातही होतं आणि चवीलाही फार छान आणि अगदी हॉटेलच्या चवीचं होतं. अर्ध्या लिंबाचा रस, त्याचबरोबर एक चिमूटभर मी इथं खायचा कलर घेतलेला आहे. खायचा कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घ्यायचा असेल तर घ्या. लाल क रेड कलरचं मी इथं एक चिमूटभर इथं वापर कलरचा केलेला आहे. हे पहा, आणि संपूर्ण असं लिंबाच्या रसामध्ये हे चिकन मॅरिनेट करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक चमचा तांदळाचं पीठ आणि अर्धा चमचा आपण इथं बेसन पीठ घेणार आहोत. चिकनला बाइंडिंग करण्यासाठी आपल्याला इथं पिठांची गरज पडते. हे पहा, अगदी कॉर्नफ्लॉवर वापरण्यापेक्षा तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ जर तुम्ही वापरलं आणि त्याच्यामध्ये जर हे चिकन मॅरिनेट केलं तर फार सुंदर चवीचं चिकन होतं. तुम्ही करून तर पहा, ट्राय करा. आणि आपल्याला ओव्हन किंवा कोळशाची इथं सोय नाही आहे, म्हणून आपण काय करायचं, गॅसवरती हे चिकन छान असं भाजून घ्यायचं आहे. मॅरिनेट करायचं आणि एक अर्ध्या तासासाठी हे चिकन बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे मसाले चिकनमध्ये मुरले जातात. फार छान चवीचं होतं, तुम्ही एकदा करून तर पहा अशा पद्धतीने. एक चमचा आपल्याला आपण जेव्हा चिकन रोस्ट करणार आहे गॅसवरती त्याच्या आधी एक चमचाभर आपल्याला तूप घालायचं आणि तुपावरती हे चिकन छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता गॅसवरती आपल्याला पापडाची जाळी ठेवायची, पापड जे आपण भाजतो ती जाळी ठेवायची किंवा फुलके भाजतो आणि त्या जाळीवरती हे चिकन सात ते आठ मिनिटासाठी छान असं रोस्ट करून घ्यायचं आहे. दाखवते मी तुम्हाला. छान असं तूप, एक चमचाभर तूप मी पूर्ण ह्या चिकनला लावून घेतलेलं आहे. आणि आता हे चिकन आपण गॅसवर भाजून घेऊया. मीडियम गॅसवरती फुलक्याची जाळी ठेवायची, पापडाची जाळी, आणि त्याच्यावरती आपल्याला हे चिकन भाजून घ्यायचं आहे. पहा इथं एक सात ते सात ते आठ मिनिटामध्ये हे चिकन छान असं रोस्ट होतं आणि अगदी हॉटेल किंवा ढाब्याच्या चवीचं होतं.
पाहू शकत असाल, हे पहा, इथं खूप छान पद्धतीने अगदी मीडियम गॅसवरती आपण हे चिकन रोस्ट करून घेतोय. डायरेक्ट गॅसवर न ठेवता अशा प्रकारच्या जाळीवरती जर तुम्ही हे चिकन रोस्ट करून घेतलं तर फार छान अगदी व्यवस्थित जसं आपण कोळशाच्या चवीवरचं खातो अगदी त्याच पद्धतीने हे चिकन रोस्ट होतं आणि चवीलाही अगदी तसंच लागतं. हे पहा, एका बाजूने एक तीन ते चार मिनिट आणि दुसऱ्या बाजूने तीन ते चार मिनिट आणि या बाजूने आपल्याला थोडंसं तूप सोडायचं आहे आणि तुपावरती हे चिकन रोस्ट करायचं आहे. हे पहा, ही जी जाळी आहे फुलक्याची किंवा आपण पापड भाजतो ती जाळी अशी व्यवस्थित आपल्याला गॅसवरती फिरवत राहायची आहे. आणि अशा प्रकारे हे चिकन अगदी घरच्या घरी तुम्ही जसं चिकन तंदूर बाहेर खाता अगदी स्वस्तात आणि घरच्या मसाल्यामध्ये हे घरच्या घरी चिकन एवढं सुंदर होतं, तुम्ही ट्राय तर करून पहा. मी सांगितल्याप्रमाणे अगदी घरगुती मसाले, तुम्हाला जे मसाले वापरायचे, तुमचे जे आवडीचे मसाले असतील ते सगळे मसाले चिकनला लावा. अगदी चिकन मसाला, घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, एवढे तीन ते चार प्रकारचे मसाले जर तुम्ही लावले आणि अर्ध्या लिंबाच्या रसामध्ये जर हे चिकन तंदूर बनवलात तर हॉटेलच्या चवीपेक्षाही भन्नाट चवीचं हे चिकन होतं. तुम्ही करून तर पहा. एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ आणि अर्धा चमचा बेसन पीठ असं हे बाइंडिंग करायचं आणि हे छान असं एक सात ते आठ मिनिटासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान हे चिकन आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण हे पहा, सुंदर अशी ही जाळी, गॅस मिडियम ठेवलाय मी आणि मिडियम गॅसवरती ही जाळी फिरवत फिरवत मी चिकन भाजून घेत आहे. पाहू शकत असाल तुम्ही. आणि अशा प्रकारे तुम्ही करून पहा, चिकन आपलं छान असं एक आठ ते सात ते आठ मिनिटामध्ये भाजून झालं, रोस्ट करून झालं. सुंदर असं चिकन हे ज्यूसी आणि अगदी हॉटेलच्या ढाब्यावरच्या चवीचं झालेलं आहे. लिंबाचा रस आपण इथं पिळूया आणि याच्याबरोबर आपल्याला चिकनचा या चिकन तंदूरचा स्वाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही करून पहा, खाऊन पहा, रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.